नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आम्ही गावाला निघालोय मतदान करायला. खरं तर लोकशाहीमध्ये लोकशाही बळकट करण्यासाठी आपलं एकमत म्हणजे लाख मोलाचं आहे आणि त्याच्या हिशोबाने आज गावाला निघालोय. खरं तर जो माणूस शेवटच्या माणसापर्यंत, तळागाळातल्या माणसापर्यंत असा व्यक्ती पोचल त्याच माणसाला आपण मतदान करायचं असा प्रत्येकाचा विचार पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्यांनी आपल्या एका बोटामध्ये ताकद दिलेली आहे आणि ते योग्य ठिकाणी ती ताकद आपण दाखवली पाहिजे मतदानाच्या पेटीमधून. हाच आमचा एक विचार आहे. आम्ही असं खरं तर दर्या खोऱ्यामध्ये, डोंगरामध्ये, काळाकिट्टा अंधारामध्ये, माळरानावर असं लोकशाहीच्या माध्यमातून राहतो आणि तीच लोकशाही आज आपण बळकट करण्यासाठी गावाकडं निघालो आहे. आता 4 वाजता उठून सगळं उरकलं ना, आता निघालोय. तर चला
चला
मग अण्णा आज
घेऊ ना मत देऊन,
होय. <laughs>
मत देऊन आपला रिटर्न आलं पाहिजे धंद्या पाण्यात.
हां, खरं तर म्हणजे मतदानाचा हक्क ह्यो आपण बजावलाच पाहिजे, कारण मतदान करण्याचा अधिकार आपल्याला सर्वजणांना आहे आणि तो आपण योग्य ठिकाणी आपलं मतदान केलं पाहिजे, हे असाच विचार आहे आपला.
तरी ती हो काय
आलाय जीवन.
चला
किती वाजता उठलं होतं?
मी जागाचे
जागाचे कुठं निघाले मामा मग आपण?
इलेक्शनला जायचं.
होय, कुठं?
हो, आता जायचं राखला.
होय,
हो, राखायला जायचं इलेक्शनला आता.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही आलो तिकडं हरिग्राम केवाळ्यावर आले, कोण मोरब्यावरून आली, काय नेरेवरून आली, असे आले.
हां हां, किती वाजता उठलो होतो तुम्ही?
हा का रातभर झोपलोच नाही, धडकी होत राहिलो नुसतं. आता जायचं मतदानाला, आता जायचं मतदानाला.
असं चाललंय ना.
मग काय बघायचं,
मतदानाचा हक्क हे बजावलाच पाहिजे.
गार लागतंय हा.
मत फुकट घालवायचं नाही ना.
हा, असा विचार आहे.
हा, मत फुकट नाही घालवायचं.
5 वर्षातून एकदाच आपल्याला अधिकार आहे.
पण आता मतासाठी जायचंय आता.
हा हा
मग आता कोकरी करणं पाजायची होती, पण आता विलाज नाही.
हा,
आता मतासाठी एक दिवसासाठी जावंच लागतंय,
मतदानाचा हक्क बजावायला लागतोय.
हक्क बजवायच लागतोय.
जरास मजले होते आता इलाज नाही.
आता कोण ते आपला विचार येऊ द्या.
आपलं काम आपण करायचं.
आपलं आपण काम करायचं. तुमचं पैसा नको, अडका नको, काय नको.
काय नको, काय नको. <laughs> तर आता इथं म्हणलं जरा चहा बी प्याव.
कोलगेट लागून
अगदी मस्त बाकी चहा आहे नाही का?
मग
हा, क्वालिटी आहे ना. तर आता इथं जाता जाता आम्ही शिरगावच्या साईबाबाचं दर्शन घेतो. काय गडी साहेब बघता इथं, तर ते म्हणले जाता जाता आपल्या देवाचं दर्शन घेऊ.
जायचं इथून तर बाबांचं दर्शन घेऊन जावं जायचं म्हणलं सगळे मिळून.
पुढं. हा,
ओम साईराम.
आता मस्तपैकी शिरगावच्या साईबाबाचं दर्शन घेतलं आणि आता पुढचा प्रवास आम्ही चालू करतो. नमस्कार. असं आहे का? आके आके सबस्क्राईब करून भेटते आपण रस्त्यावर.
हॅलो.
हा हा, बकरे तिकडे पनवेल गाडी येते मागून, जरा आम्हाला दोघांना पण त्रास झाला.
मतदान चाललंय. हो, कुठे कुठे मतदान?
हा, गावी गावी रात.
आता पोहोचणार.
हा, आता पोहोचणार. चला तर कंच्या गावचे?
आम्हीच काय
हा, बरं बरं, चला, धन्यवाद. <laughs> आता दोघं जण तर भेटलं माझा.
हा, दोघं.
हा, नका नका, आम्ही उलट थोडं चालतोय, गाडी येते मागून. हा, जवळजवळ आता आम्ही 250 किलोमीटर प्रवास करून इथं पोहोचलोय गावामध्ये.
काका मजा करते. अरे रामकृष्ण हरी.
चला तर आता इथं गावामध्ये येऊन आम्ही मतदानाचा हक्क बजावला. मग झालं ना मतदान?
झालं.
खरं तर आपल्याला लोकशाही बळकट करायची म्हणलं तर आपल्याला म्हणजे रात्रीचा दिवस करून एवढ्या लांब यावं लागतंय आणि आपल्याला मतदाराचा आपला हक्क बजवायला लागतोय. तर मस्तपैकी आता मतदान केलं आणि आता जरा घरी निघालोय.
कसं काय मग?
काय?
इकडलं बरं आहे ना?
इकडं बरं आहे, बरं झालं झालं.
मतदान झालं ना? होय. तर आता सगळं गावात हे वाळून गेले आणि फक्त शेतामधनंच आपल्याला थोडं थोडं हिरवं दिसतं. या पुरंदर तालुक्यामध्ये पूर्व पट्ट्यातलं आमचं हे राग गाव, इथून पुढं बारामती तालुक्याची हद्द होती चालू. बारामती पश्चिम पट्टा आमच्यापासून पुढं सुरू होतो. मग दीपा बरं आहे ना? दादू काय रे, दादू चालले पाणी खेळायचं. ए सागर कसं काय, बरं वाटते का? आईला मस्त बाकी सागरने तर चमन गोटा बनवलाय. मीना काय रे मग संग्राम पृथ्वीराज काय चाललंय तुमचं इथं? सगळे साफसफाई चालली काय धुवायची? तर आईचं आणि दादाचं पण चाललंय इकडं काहीतरी लावायचं. पण मुखारी सागर गडी तर माही कडव बसलाच. बरं आहे का आई? बरं आहे. दादा बरं आहे का? होय होय. पहिले ह्याच्यात मिरची होती पावसाळी, आणि आता मिरची काढून उपटून याच्यामध्ये हे दुसरं पीक केलं. हा बरीच बरीच.
ए पोरांनो, ते बंद करा.
काय कोकरी करड हे घरी ठेवली होती तर हाय तर ते मस्त बाकी आपली मेंढराच्या वाड्यामध्ये पावसाळ्या आम्ही निवारा बनवलेला त्या खाली बसते. तर इकडे एक कुत्रा आहे, यो यो काय तुझा असतो यो.
कुत्रा आमदार नाही
आमदार कुठे आहे मग? <laughs> होय आमदार कुठे आहे बघा.
वाड्याला
सागरच्या लगेच लक्षात आला आमदार. पोरांनो तुमचं काम काय चाललंय तरी? काय सुट्टी असल्यामुळं का काय चाललंय नक्की? हा पोरं लाजते ते बोलायला, गाव भारती ते. तर दीपा, मयूर दादा, मीना, संग्राम भाव, पृथ्वीराज यांचे चालले ते काम. आणि सागर तुझं काय चाललंय? हा तू पण काम करू लाग की त्यांना. होय रे, होय सागर, होय येतो माझ्या संग? हा येणार आहे का राहणार आहे?
येणार. मला गंडावते.
<laughs> तर आईने मस्त बाकी वडीत आणलं. आता मतदान करायला का जायचं?
जायचंय ना आता, काय एवढं झालं.
डंपर रवू त्याच्यात पाण्यात
कंच्यात? होय, तो डंपर आता कुठं टाकायचा भरून?
रवतो.
हा पुरते राजन दोघ जण मस्त बाकी डंपर भरते रे. रिवर्स घ्या आणि मग फिरवून घ्या पोरांनो, रिवर्स घ्या सागर. बिराजी आता कुठं तरी निघाला, कुठं झालं रे?
सारा वाढायचा.
हा
मग कसं सारं वाढायचं.
आता मला गावात पोचावलं आणि आता निघाला या कुठंतरी वावरामध्ये सारं वर वाढायला. तर बाणाने असा कडकडे लावलेला पुदिना मस्त बाकी आलाय.
तिकडे घेतला पुढं आता ते तिकडं धावत नाही ना.
आपल्या
ते बघ.
कालवणामध्ये घातल्यावर मस्त बाकी कालवणाचा वास येतो.
त्यानं मटणा लागतो, मटणा या कानाला तर लागतोच गड्डी.
हा
हा ना,
आता इथं आपण आलो तरी आईचं आणि दादाचं आपल्याला काहीतरी काम केलेलं दिसतंय खरं तर.
चालूच आहे आमचा कामाचा तडाखा चालूच आहे.
हा तर आईचं चाललंय पंजानी ओढून घ्यायचं, कसं काय जमतंय?
काय असं हलवलं का म्हणजे धान्य खाली जातंय ना, नाही तर मग वरच तर अंगतंय ते.
हा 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 असं होतंय ना.
मग काय सगळ्याला मेहनत करावं लागते या.
उगवण आता उगवण्या थोडी मदत केली, मेहनत केली म्हणजे तरच व्यवस्थित होते ना. आता कटाळा केला की नंतर गोठवा होतो.
आता मस्त बाकी जेवायचं आणि आपली परतीची वाट धरायची आणि संध्याकाळपर्यंत आपलं वाड्यावर पोचायचं. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.